हेदवीचे जे कृष्णा वणे आहेत त्यांनी एक व्हिडिओ त्यांची व्हायरल होते की त्यांनी आमदार साहेबांवर काही विशिष्ट आरोप केलेत. त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आज आपण आपल्या पत्रकार परिषद इथे बोलवलेली आहे. कृष्णा वणे यांनी आमदार साहेबांवरती आमदार साहेब विशिष्ट जातीसाठी फक्त काम करतात किंवा विशिष्ट जातीलाच ते सहकार्य करतात अशा प्रकारचं एक त्यांनी वक्तव्य केलं आहे. तर आमचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की आमदार साहेब कुठल्याही जाती धर्माच्या लोकांबद्दल अक्साने किंवा जातीभेद करत नाही. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे Guhagar नगरपंचायत स्थापन झाल्यानंतर मी एक ओबीसी समाजाचा कार्यकर्ता आहे, मीही ओबीसी आहे. तर गुहागरचा पहिला नगराध्यक्ष होण्याचा मान ओबीसी समाजाला आमदार साहेबांनी दिला नाही. त्याबरोबर माझ्याबरोबर जे आता इथे आहेत काही लोक आमचे प्रचार करतायत, हे सगळेही ओबीसी आहेत, मग आम्ही ओबीसी नाही का? ते जे म्हणतात ते साहेब एका विशिष्ट जातीसाठीच काम करतात, तर आम्ही ओबीसी नाहीत का? आणि असं कुठेही होत नाही. आमदार साहेबांनी ओबीसी समाजाला प्रत्येक ठिकाणी मानाची पदं दिलेली आहेत. सभापती पहिला आमदार साहेब पहिल्यांदा निवडून आल्यावर मंत्री झाल्यानंतर आमच्या गड्डे मॅडम सभापती झाल्या, उपसभापती राजेशजी बेंडल झाले, त्याच्यानंतर आमचे सीताराम ठोंबरे उपसभापती झाले, त्याच्यानंतर सुनील जाधव ते सभापती झाले, सुनील पवार हे सभापती झाले, वरंडे मॅडम नगराध्यक्ष झाल्या, स्नेहा बागडे नगराध्यक्ष झाले, सुधाकर सांगळे बांधकाम सभापती झाले, नरेश पवार उपनगराध्यक्ष झाले, पुढे नगराध्यक्ष झाले. अशा प्रकारचं साहेबांचं काम आहे. त्याच्यामुळे साहेब सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन साहेब जातात आणि साहेब विशिष्ट मराठा समाजाचंच कार्यकर्त्यांना पुढे आणतात. हे फार चुकीचा विषय आहे. नगरपंचायतमध्ये कुठल्याही नगरपंचायतच्या इलेक्शनला कुठल्याही मराठा समाजाला साहेबांनी प्रतिनिधित्व दिलं नव्हतं. फक्त एक वर्षासाठी विनायक राधाधर जाधव हे स्वीकृत नगरसेवक एक वर्षासाठी होते. त्याच्यानंतर त्यांनी दुसरा एक आरोप केला की आम्ही कायम ओबीसी समाजाचे विषय घेऊन आमदारांकडे जात होतो. तर कृष्णा वणे खरोखरच कधीच आमदार साहेबांना भेटले किंवा आमदार साहेबांकडे कधी गेले ओबीसी समाजासाठी, त्याचा त्यांनी खुलासा करावा की खरोखरच आमदार साहेबांकडे जर ते गेले असतील आणि आमदार साहेबांनी लक्ष दिलं नसेल ते स्वतः जाऊन, तर आमदार साहेबांना आम्ही विचारू, आम्ही ओबीसी समाजाचे आहोत, तुम्ही आमच्या ओबीसी समाजाकडे का दुर्लक्ष केलं, तर त्याचाही त्यांनी खुलासा करावा. तिसरी गोष्ट त्यांनी सांगितलं होतं की आणि आमदार साहेब ओबीसी समाजांना सर्व आमदारांकडे आम्ही जातो आणि ओबीसी समाजाला ते हे करत नाही, तर भास्कर जाधवच फक्त आमदार आहेत का जिल्ह्यामध्ये? मग इतर आमदारांनी त्याच्यामध्ये काय काम केलं, हा एक प्रश्न आहे, त्याचाही त्यांनी खुलासा करायला पाहिजे.
त्याच्यानंतर त्यांनी एक निरामयचा उल्लेख केला होता की निरामय हॉस्पिटल चालू करायला पाहिजे. बरोबर आहे, आमदारांनी प्रयत्न करायला पाहिजे, पण आमदारांच्या नंतर त्या तालुक्याचा प्रमुख म्हणून तालुक्याचा सभापती असतो, शहराचा नगराध्यक्ष. आमदारानंतरची जी काय म्हणजे आपल्याला संविधानाने दिलेली जे काय लोकप्रतिनिधी आहेत ते सभापती आणि की नगराध्यक्ष. मग तुम्ही त्यांना विचारलात का की तुम्ही हॉस्पिटलसाठी काय केलात, एखादा पत्र तुम्ही दिलात आहे का? आणि नगराध्यक्ष सभापती हेही राजकीय लोकांजवळ टचमध्ये असतात, सत्ताधाऱ्यांच्या टचमध्ये तेही असतात, त्यांनी कुठला पत्र दिलं आहे का? तर त्यांनी त्याच्यावरही खुलासा करावा. हे विषय आहे.